त्यांना तर कसं सांगू मी हेल्प करा म्हणून, आपलं काम होतं तर देव देतो ताकद.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर सकाळ सकाळी स्वयंपाकाला सुरुवात करते आहे. आजचा स्पेशल स्वयंपाक म्हणाल तर आमरसपुरी. खूप दिवसानंतर असा हा बेत करते आहे. मुलं सकाळी शाळेला गेलेली आहेत. माझा असा स्वयंपाक रेडी झालेला आहे. मुलांच्या शाळेचा शेवटचा दिवस, उन्हाळ्याच्या सुट्ट्या त्यांना उद्यापासून लागत आहेत. अक्षय तृतीयाचा स्वयंपाक छान झाला आहे, पूजाही माझी आवरलेली आहे आणि मुलं शाळेतून येण्याआधी मला शॉपिंगला सुद्धा जाऊन यायचं आहे. चला तर पटापट ह्या उरलेल्या पुऱ्या मी तळून घेते आणि ग्रोसरी शॉपिंग म्हणाल तर बरीच करायची आहे, घरचीसुद्धा आणि डोनेट करण्यासाठी सुद्धा. हॅलो फ्रेंड्स, तर पटापट घरची कामं आवरलीत आणि कितीही लवकर आवरलं तरी उशीर होतोयच. आता म्हणाल तर जवळपास अकरा वाजलेले आहेत. म्हणजे अकरा वाजले असले तरी इतकं ऊन आहे ना, जे वारं येतंय ना, म्हणजे वाऱ्याच्या अशा झळा लागतायत. बापरे, खूप गरमी आहे यावर्षी. चला तर मी सुपर मार्केटमध्ये पोहोचली आहे. आज एकटीच शॉपिंगला आले कारण नवऱ्याचं होतं ऑफिस, त्यामुळं. आणि दोन कार्ड घेऊन ह्या सगळ्या गोष्टी घ्यायच्या म्हटल्यानंतर थोडी दगदग होणारच आहे. त्यामुळे एक कार्टमध्ये पहिला डोनेट करायचं साहित्य घेईन आणि ती बाजूला ठेवून दुसरी कार्ट घेऊन घरचं जे साहित्य आहे ते घेईन, म्हणजे थोडंफार इझी होईल मला. माझी शॉपिंग झाली आणि ऑटोमध्ये तुम्ही बघू शकताय वर खाली लेफ्ट राईट सगळीकडं असं सामान भरलंय. मी मध्ये बसली आहे. एक दहा पंधरा मिनिटात मी घरी पोहोचेन. तर जवळपास दीड वाजलेत आणि मी घरी पोहोचले. हे सगळं सामान रिक्षातून खाली काढून ठेवले. आता इथून आत घेऊन मला जायचं आहे आणि मला खरंच सांगू का, इतकं थकायला झालं आहे केव्हा एकदा हे सामान आत घेऊन जाईन आणि पाणी पिईन झालं आहे. आणि हळूहळू या सगळ्या गोष्टी करायच्या म्हणलं ना पूर्ण दिवस जातो. आणि सकाळी घाईघाईतच असं तोरण लावलं होतं आणि रेडीमेड ज्या रांगोळ्या माझ्याकडे होत्या ना त्याच अशा दारात घातलेत.
काय पूनम काय झालं, बाहेरून आले ना मला एकदम गरगरलं, कारण ऊन आहे. सकाळी नाश्ता केला नव्हता, फॅन लावलाय आणि फ्लोअरवर एक उशी घेऊन दहा मिनिटं मी पडणार आहे आणि त्यानंतर उरलेलं काम आणि जेवणार आहे मी फ्रेश होऊन आधी.
एक अर्धा तास ब्रेक घेतला आणि आता मला फ्रेश वाटतंय. ह्या सगळ्या भाज्या आणल्या होत्या ना त्या डब्यात भरून ठेवते, कारण उन्हाळ्यात अशा पालेभाज्या आहेत ना लवकर सुकतात. अमेझॉनवरून मी हे डबे घेतले होते आणि मला खूप आवडतात. एकावर एक व्यवस्थित फ्रीजमध्ये बसतात.
मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? आज आहे अक्षय तृतीया. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि तुम्ही म्हणाल की काय पूनम काय घेऊन बसलेली आहेस, तर हे आहे धनधान्य असं म्हणा. आणि आज अक्षय तृतीया निमित्त आपण खूप साऱ्या गोष्टी करत असतो.
ज्यामध्ये आपण अन्नदान करत असतो, सोन्या चांदीची खरेदी करत असतो, वाहन असेल, घर असेल, म्हणजे कोणत्याही छोट्या मोठ्या गोष्टींची खरेदी करत असतो. लग्नकार्य असेल किंवा काही शुभारंभ असतील ते सुद्धा आपण चांगल्या मुहूर्तावर करत असतो. आणि हा तर साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त. सणवार म्हटल्यानंतर सकाळी लवकर उठणं, त्यानंतर स्वयंपाक, पूजा आणि त्यानंतर आणखीन भरपूर रोजची कामं असतात आणि त्याबरोबर आपल्या आवडीची कामं सुद्धा आपण करत असतो. आज चांगला दिवसही होता आणि असं म्हणतात की आजच्या दिवशी अन्नदान केलेलं खूप छान असतं, म्हणून थोडीफार ग्रोसरी मी घेऊन आलेली आहे. इथे एक वृद्धाश्रम आहे, तिथंच आम्ही जाऊ आणि हे सगळं अन्नदान करू. कालपर्यंत वेगळाच प्लॅन होता की असं होतं की फूड बनवून घेऊन जाऊ आणि आपल्या हातानं सगळ्यांना आजच्या दिवशी जेवायला घालू म्हणून. काल संध्याकाळपर्यंत असाच विचार होता. पुन्हा मनात विचार आला की अरे जेवण दिल्यानंतर तेवढं पुरतंच असणार होतं, म्हणजे आजच्या एका दिवसापुरतं. त्याच्याऐवजी आपण असं धान्य घेऊन गेल्यानंतर ना ते बरेच दिवस खातील आणि त्यांनाही त्याचा उपयोग होईल, म्हणून प्लॅन थोडा चेंज केला आणि आज सकाळीच मी एका शॉपमध्ये जाऊन सगळी ग्रोसरी घेऊन आलेली आहे. चला तर मी काय काय घेऊन आले ते दाखवते. खूप साऱ्या गोष्टी नाही आहेत, खूप मोठी हेल्प सुद्धा नाही आहे. नेहमी म्हणते तसं फुलना फुलाची पाकळी अशी मदत आम्ही करत असतो अधूनमधून. तर मी असं ना गहू आणलेले आहेत. हे म्हणाल तर तीस किलोची बॅग, तिथं फक्त हाच ब्रँड होता लोकवन, हे घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा तांदूळ, ते वीस किलोचे तांदूळ झाले. त्याच्यानंतर आपली ही तूर डाळ, तर तूर डाळ आहे ना पाच पाच किलोच्या अशा दोन बॅग घेतले, म्हणजे दहा किलो तूर डाळ घेतली आहे. त्याच्यानंतर आज गोड हवं नाही का, त्याच्यामुळं म्हटलं साखर घ्यावी, ही पण दहा किलो साखर आहे. आणि माझ्यासाठी घरी कांदे घेऊन आले होते, तर म्हटलं चला कांदे सुद्धा घेऊ. त्याच्यानंतर असं हे लोणचं, सो लोणच्याचं एक घेऊन आले आणि ऑइलचा एक कॅन घेऊन आले. सो अशा छोट्या मोठ्या आम्ही गोष्टी घेतलेल्या आहेत. आम्हालाही खूप छान वाटतं अधूनमधून ह्या गोष्टी करायला आणि ती लोकही खुश होतात. सहा वीस झालेले आहेत, नवरा साडेसहा पर्यंत येईल. आज ऑफिस आहे त्याचं आणि येता येता संध्याकाळी म्हणाल तर थोडंफार ट्रॅफिक असतं, थोडा उशीर होईलच त्याला पंधरा वीस मिनिटं. आणि आम्ही सातपर्यंत तिथं पोहोचू. जाता जाता एका ठिकाणी थांबू, लाडू घेऊ आणि जाऊ. म्हणजे आज जेवताना गोडाचा पदार्थ म्हणाल तर आम्ही लाडू देऊ आणि हे जेव्हा त्यांना वाटेल तेव्हा ते करतीलच. एक तर शॉपमधून दोन मोठ्या कार्ट होत्या, एक कार्ट ह्या सगळ्या गोष्टींनी भरली होती आणि एक कार्ट म्हणाल तर आपल्या घरच्या ग्रोसरीनं. त्या ओढत ओढत घेऊन यायचं म्हटल्यानंतर तारेवरची कसरत, कोणी हेल्पला नव्हता, आज एकटीच गेले होते. आणि शॉपमधून आल्यानंतर सुद्धा ऑटोपर्यंत यायला म्हणाल तर स्टेअर्स सुद्धा आहेत. तर अर्ध सामान मी आणलं आणि त्यानंतर मला जमेना, कारण ही तीस किलोची बॅग उचलणं म्हणजे खूप मुश्किल होतं. तर तिथं जे हेल्पर होते ना त्या दादांना बोलवलं आणि म्हटलं मला थोडीशी मदत करा, वरून जिन्यावरून एवढं पोतं मला हे उचलणार नाही. आणि त्यांनी भरपूर मदत केली, म्हणजे थोडंफार सामान मला रिक्षात भरून दिलं.
त्यानंतर रिक्षा इथं आली, त्यानंतर रिक्षातलं सगळं भरलेलं सामान मी खाली काढून ठेवलं, तिथून पुन्हा आत आणलं. आणि आता असं वाटतं की आत कशाला आणलं, बाहेर आपला टेबल होता ना तिथंच ठेवायला हवं होतं, कारण हे सगळं आता आपल्याला पुन्हा गाडीत भरायला लागणार आहे. असं काही हरकत नाही. जेव्हा मी कॉल केला होता ना त्या सरांना, तर ते म्हणाले होते तुम्ही जर सगळी ग्रोसरी जेवणाची आणून दिली तरी आम्हाला चालेल. तिथे एक बाई असते आणि ती स्वयंपाक सगळा करते. म्हणजे जो आपण मेनू ठरवलेला असतो ना, भाजी, डाळ, भात, त्याच्यासाठी जे काही साहित्य लागतं ना ते सगळं आपण तिथं देऊ शकतो आणि ते स्वतःहून सुद्धा जेवण बनवतात. म्हणजे ते टेन्शन नाही, म्हणजे आपण स्वतः जेवण घेऊन जाऊ शकतो, तेही चालतं. त्याच्यानंतर ते ग्रोसरी आपण अशी घेऊन गेल्यानंतरही चालतं. आणि आपल्याला जर त्या दिवसाच्या जेवणापुरतंच साहित्य द्यायचं असेल तर ते घेऊन जायचं आणि तिथं ते बनवतात आणि खातात सुद्धा. तर चांगली गोष्ट आहे, ज्याला जे जमल ते करत असतं. मला हे थोडंसं बरं वाटलं कारण दहा किलो डाळ आहे, बरेच दिवस जाईलच. आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी, कांदेही मी मनानं घेतलेले आहेत, आज स्वस्तही होते आणि मला घेणार होते ना म्हणून घेतले, असं काही नाही की हे द्यायचे होते वगैरे म्हणून. तर असं स्वयंपाकाला त्यांना मदतच होईल, त्यामुळे प्लीज कमेंट नको की कांदे the less की काय म्हणून. दोन बॅग असाव्यात, दहा किलो आहेत, जास्त नाही घेतले.
दार बंद, दार उघडच आहे. हे कपडे असेच राहते ना मग.
हो हो हो, काळजी नको.
नवरा पण आलेला आहे ऑफिसवरून आणि आम्ही लगेचच निघतो. का माहिती आहे का, कारण घरापासून ते अंतर म्हणाल तर बऱ्यापैकी लांब आहे आणि संध्याकाळचं ट्रॅफिकसुद्धा असतं.
लास्टच ही बॅग ठेवल्या बाबा, मगाशी माझी पाठ ना क्रॅम्प झाली त्या.
कशाला एवढं ओझं
अरे ते ऑटोवाले ना नाही मदत करत, ते बसले आणि त्यांना तर कसं सांगू मी हेल्प करा म्हणून. आपलं काम होतं तर देव देतो ताकद. <laughs>
चल.
जायचंय का? एक मी पाणी पिऊन बॉटल घेऊन येते पाण्याची.
जाऊ. हा, चालतंय की, मला पण लागली घेऊन.
हा छोटी बॉटल ठेवू.
दुसरं का?
नाही नाही नाही, जेवायला बसतात ना, आपल्याला जाताना लाडू घेऊन जायचे होते म्हणून. नवऱ्यानं नेहमीप्रमाणे ऑफिसमधनं काय आणले ते बघूयात. टडा, <laughs> पाण्याची बॉटल आहे, फ्रीजमध्ये ठेवते. आणि काय समोसा, लाडू आणि मला वाटते ह्याला काय म्हणायचं, लक्षात नाही मला आता, पटकन लक्षात येईना.
तर जवळपास पावणे सात झालेत आणि आम्ही निघालो आहोत. एका ठिकाणी थांबून लाडू फक्त घ्यायचे आहेत, त्यामध्ये अजून दहा पंधरा मिनिट दहा मिनिटं तर जातील, पंधरा मिनिटं नकोच, कारण जायला ना थोडा वेळ लागेल आम्हाला असं वाटतंय. अर्धा पाऊण तासाचं अंतर दाखवते ना, थर्टी सिक्स मिनिट दाखवते आता जी पी एसमध्ये. सो बघत चालले आजूबाजूला दिसतं का एखादं शॉप. काका हलवाई आणि चितळेचं आहे, पण ते खाली आहे, आम्ही पुलावरून चाललोय. घाई झाली का आज तुला थोडी?
नाही, ठीक.
नाही तर ट्रॅफिक पण असते ना संध्याकाळचं, त्यामुळं. तर मी एका मिठाईच्या शॉपमध्ये थांबली आहे. मला बुंदीचे लाडू घ्यायचे होते, पण त्यांच्याकडे संपलेले आहेत आणि त्यांच्याकडे खूप छान असे ना बेसनचे लाडू मला मिळाले. दोन प्रकारचे बेसनचे लाडू होते, त्यातला एक मला छान वाटला तो घेतला आहे आणि त्याचबरोबर एक स्वीटचा असा बॉक्स घेतला आहे. हा का घेतला आहे मी थोड्या वेळानं सांगते. बरंच लांब आलो ना आपण असं वाटत.
Turn right, then turn left.
त्यांना कॉल करू का माहिती आहे. या साईडला आम्ही कधी आलो नव्हतो आणि नवीन ठिकाणी यायचं म्हणल्यावर थोडाफार उशीर होतो. चला आम्ही पोहोचलो. पावणे आठ वाजले, कारण खूप लांब होतं आपल्या घरापासून हे, आणि संध्याकाळ असल्यामुळे ट्रॅफिक असल्यामुळे मला वाटतं थोडासा वेळ लागला असावा आम्हाला. तर हे आहे मधुबन वृद्धाश्रम. दहा मिनटं बसा म्हणले, जेवायला वाटतं तर तुम्ही ताटामध्ये स्वीट ठेवा. वृद्धाश्रमाला भेट म्हणून मी एक शॉर्ट बनवला होता आणि त्याला खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या. काही लोकांनी भरभरून आशीर्वाद दिले, काही लोकांनी म्हणजे खूप कौतुक केलं, काही लोकांचं असं होतं की अशा चांगल्या गोष्टी करत राहा म्हणून, आणि काही लोकांनी असंही म्हटलं होतं की अशा गोष्टी आम्हीही पाहिल्यानंतर आम्हालाही प्रेरणा मिळते. कधीकधी आम्हाला या गोष्टी करायच्या असतात पण लक्षात येत नाही आणि अशा गोष्टी पाहिल्यानंतर खूप छान वाटतं आणि आम्हालाही या गोष्टी कराव्याशा वाटतात म्हणून, आणि तो असे व्हिडिओ टाकत जा. खरंच तुम्ही खूप छान छान अशा कमेंट्स केलेल्या आहेत आणि तुमचं मनापासून धन्यवाद, कारण या सर्व गोष्टीमुळे मलासुद्धा मोटिवेशन मिळत असतं. काही थोड्याच म्हणजे एक दोनच कमेंट्स असतील की तू जेव्हा असे गोष्टी करत असतेस किंवा हेल्प करत असतेस, डोनेशन देत असतेस, तेव्हा व्हिडिओ बनवत जाऊ नको, ह्या पर्सनल गोष्टी असतात आणि त्या तू मनापासून करत असते. अगदी मान्य आहेत, त्यासुद्धा कमेंट्स खरंच चांगल्याच होत्या, म्हणजे त्यांचा हेतू चांगलाच होता, मला त्याच्याविषयी काहीच म्हणायचं नाही आहे. आणि लोकांना ज्या गोष्टी पाहायला आवडतात ना त्या पद्धतीचे व्हिडिओ मी नेहमीच बनवण्याचा प्रयत्न करत असते. असे व्हिडिओही बऱ्याच लोकांना आवडतात. तुम्ही त्या यूट्यूब शॉर्टच्या खाली जाऊन कमेंट्सही वाचू शकता. लोकांनी भरभरून छान छान कमेंट्स केलेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की ही गोष्ट काही वाईट नाही आहे. दाखवली तरी बऱ्याच लोकांचं असं होतं की प्रेरणा मिळाली आणि आम्ही या गोष्टी करू तर छानच आहे ना. म्हणजे एकमेकांना बघून आपण अशा गोष्टी करतो आणि शिकत असतो. आणि मलाही पर्सनली खूप साऱ्या कमेंट्स आल्याही होत्या की पूनम हे वृद्धाश्रम कुठं आहे म्हणून आम्हीही जाऊ आणि मदत करू म्हणून. आणि मला वाटतं या व्हिडिओमुळे ना बरीच लोकं मदतही करतील त्या लोकांना. किती छान ना.
त्यांचा आवाज खूप छान आहे आणि उत्साह पण खूप छान होता. काका thank you, परत भेटू.
मधुबन वृद्धाश्रम तळेगाव दाभाडे असं तुम्ही गुगल केल्यानंतर हा ॲड्रेस मिळून जाईल.
किती वाजले?
सव्वा आठ, साडेआठ.
साडेआठ वाजले, सगळे वाट बघत असतील. चला पळू आता, कारण इथून जायला अजून अर्धा तास लागेल म्हणला ना तू.
हो, आराम.
आम्हाला थोडासा उशीर झाला तिथं, कारण कोणाचा तरी बर्थडे पण होता आणि ते पण सेलिब्रेट करत होते त्या सगळ्यांबरोबर. खूप छान वाटलं. आणि आता आम्ही चाललेलो आहोत नंदुबाईंच्या घरी. येस, तिथंच आज आम्ही डिनर करू. <laughs> हा प्लॅन नव्हता, नाहीतर मी आधीच तुम्हाला सांगितलं असतं. अचानक ठरला, म्हणजे आम्ही जातातच त्यांचा कॉल आला होता की या घरी डिनरसाठी म्हणून, आणि जात्याला रोडलाच आहे, म्हणजे रावेतवरूनच आम्ही चाललेलो आहोत. सो येस, डिनर आज तिथं करू. आणि आता जिथं आम्ही गेलो होतो ना वृद्धाश्रममध्ये, खूप छान वाटलं, भरपूर आशीर्वाद मिळाले. हा, तुला जास्त मिळाले.
हम्म.
<laughs> छान, सगळी चांगली लोक होती. आणि कौतुक म्हणजे ना, येताना आम्हाला त्यांनी आग्रह केला होता की तुम्ही इथं डिनर करून जा, काहीतरी खाऊन जा म्हणून. मला खूप भारी वाटलं, खूप. म्हणजे असं कोण कौतुकानं म्हणतं ना, बघ ना, आपणच त्यांना फूड द्यायला गेलो होतो आणि ते म्हणत होते की तुम्ही जेवून जा, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे ना.
हम्म. हम्म.
सो येस, आजचा दिवस सार्थकी लागला, छान झालं. देवाकडे नेहमी हेच प्रार्थना असते की आम्हाला इतकं बळ, ताकद आणि सद्बुद्धी दे की ह्या सगळ्या गोष्टी आमच्या हातून घडाव्यात. छोट्या छोट्या, खूप मोठी आम्ही गोष्ट केलेली नाही, पण अधूनमधून ना ह्या गोष्टी आम्ही करत असतो, छान वाटतं म्हणून. ऑलरेडी आम्हाला उशीर झालाय आणि इथं ट्रॅफिक आहे जाम. बराच वेळ झाला आम्ही थांबलोय. पुढं काय असेल? हम्म पुढं काय असेल म्हणलं, एवढी गर्दी असेल.
हम्म. काय माहिती आहे ऍक्च्युली ना, हा, किंवा मला वाटतं आपण ना दुसऱ्या त्या खालच्या पुढच्या चौकातून आलो असतो तरी चाललं असतं.
छोटा रोड असेल मे बी.
नाही
हम्म छोटा रोड आहे वाटतं हा, त्यामुळं.
नाही, ह्याच खालचा जो चौक आहे ना तो खूपच हे आहे का, हा खूप असा
हम्म चलो चलो, हळूहळू तर चला. थांबले की थांबते, हळूहळू तरी जायला पाहिजे.
हम्म.
जवळपास तासभर झाला असेल आम्ही इथं थांबलोय आणि इतका कंटाळा आलाय ना, आणि घरचे वाट बघतायत. आता काय झालं माहितीये का, एका ठिकाणीच सगळ्या गाड्या थांबल्यात, इंचभर पण हलत नाही आहेत आणि पाठीमागं एकानं येऊन गाडी धडकली आहे. म्हणजे जास्त जोरात नाही, हलकीच धडकली आहे, पण काय गरज आहे तिथल्या तिथं गाडी हलवायची काही कळत नाही. जवळपास पावणे दहा वाजलेत आणि आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो. जवळपास एक तास तिथं थांबलो आणि आता निघालोय.
Turn right, then your destination will be on the left.
थोडं ट्रॅफिक कमी झालंय. एक तास पाऊन एक पाऊन तास पाऊन ते एक तास थांबलो होतो ट्रॅफिकमध्ये. म्हणजे पाच मिनिटाच्या अंतरावर घर आहे आणि इतका वेळ लागला आम्हाला. नंदुबाईंच्या घरी पोहोचलेलो आहोत. जवळपास त्यांचे आठ दहा कॉल येऊन गेले आणि आम्ही इथंच होतो पाच मिनिटाच्या अंतरावर, पण एवढा वेळ लागला. असो, माझा थोडा मूड पण डाऊन झाला होता, पण आता थोडंसं बरं वाटतंय. आलं का? पहिल्यांदा कंटाळा आला असेल बसून बसून गाडीमध्ये. अरे बापरे, आज काय खरं नाही, नुसता खा की खा. गोडामध्ये चार पदार्थ आहेत. एक म्हणजे पुरणपोळी. आहा, मी पुरणपोळी केलीच नव्हती, आज खायला मिळेल इथे. <laughs> त्याच्यानंतर आमरस आहे, गव्हाची खीर आहे आणि थोडासा शिरा सुद्धा. चला तर एकत्र बसून गप्पा मारत आम्ही करतोय डिनर. बापरे, खा खा खाल्लेला आहे आणि आता माझी हलायची सुद्धा इच्छा नाही आहे. सकाळी आमरस दाबून खाल्ला होता, आत्ता सुद्धा खाल्लाय. आणि सासूबाई आलेत ना, त्यांनी सुद्धा आता आंबे घेऊन आलेले आहेत. म्हणजे आंब्यावर आम्ही तुटून पडणार आहोत. आणि नंदुबाई जोधपूरला गेल्या होत्या आणि तिथून येताना असा वॉल पीस सुंदर असा आणलाय. वाव, मस्तच आहे. आणि या विंडोमध्ये सुद्धा दोन डेकोरेटिव्ह पीस ठेवलेत. तुम्हाला दाखवत, मी सुद्धा पहिल्यांदाच बघतीये, कारण त्या ट्रिपला जाऊन आल्यानंतर आम्ही पहिल्यांदा भेटतोय. क्यूट आहे ना, हे मेटल्स आहे. अशा त्यांच्या हातात ना वेगवेगळे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट आहेत, त्यामुळं आणखीन छान वाटतंय. अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर दिरांनी घेतलेली आहे अशी ही बाईक. मग अशीच आम्ही लाडू घेतले होते ना, तिथून हा स्वीटचा बॉक्स घेतला होता आणि इतकं गोड खाल्लंय ना, मी आता आठवडाभर एकही गोडाचा पदार्थ खाणार नाहीये.
या दोन तीन दिवसात आमची भरपूर कामं आहेत. माहीत नाही हा व्हिडिओ कधी एडिट करून पोस्ट करणार आहे, पण उत्साहात बनवलाय मात्र खरा. दिराची ही बाईक बघून ना आम्हाला आमची जुनी बाईक आठवली. आम्ही दोघं भरपूर बाईकवरून फिरलो होतो. सासूबाई खूप सारे आंबे, चिकू आणि डाळिंबे घेऊन आलेले आहेत. आजकाल ना मुलं जेवण कमी आणि फळं जास्त खातायत. चला आत्ताच आम्ही पोहोचलो आणि घड्याळात म्हणाल तर साडे अकरा वाजलेले आहेत. आजचा दिवस खूप छान गेला आणि एक दोन गोष्टी करायच्या होत्या त्या राहिल्या. एक गोष्ट घ्यायची होती मला पण ती घेता आली नाही. आता साडे अकरा वाजता सगळेच दुकानं बंद झाले होते. असो, पण आजचा दिवस खूप छान गेला. जसं ठरवलं होतं तसं सगळ्या गोष्टी झाल्या. साडे अकरा वाजले, थकूनही मी गेले आणि व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.